पाकिस्तान रेंजर्सनी ताब्यात घेतलेल्या BSF constable Purnam Kumar Shaw यांची अखेर सुटका करण्यात आली. बुधवार दिनांक 14 मे रोजी भारताच्या अटारी बॉर्डरवरून ते भारतात परतले. साधारण 20 दिवसांपूर्वी म्हणजेच काश्मीरच्या पहलगाम हल्ल्याच्या बरोबर दुसऱ्या दिवशी गस्तीवर असताना चुकून त्यांनी सीमारेषा ओलांडली आणि पाकिस्तानी रेंजर्सनी त्यांना ताब्यात घेतलं. त्यांची गर्भवती पत्नी आपल्या पतीच्या सुटकेसाठी सतत प्रयत्न करत होती. भारताने पाकिस्तानातील दहशतवाद विरोधात ऑपरेशन सिंदूर राबवण्यास सुरुवात केल्याने जवान पूर्णम कुमार यांच्या कुटुंबियांची चिंताही आणखी वाढली. मात्र भारताने पाकिस्तानला योग्य धडा शिकवला आणि त्यानंतर लगेच बातमी आली की BSF constable Purnam Kumar Shaw यांची अखेर सुटका करण्यात आली. नेमकं काय घडलं होतं, कोण आहेत जवान पूर्णम कुमार शॉ, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी ओंकार मुळे, कॅमेरावर आहेत आर्य मांजरेकर. पश्चिम बंगालमधील रहिवासी असलेले BSF constable Purnam Kumar Shaw यांना 23 एप्रिलपासून पाकिस्तानात ठेवण्यात आलं होतं. भारत आणि पाकिस्तानमधील तणाव उच्च पातळीवर असताना पूर्णम कुमार शॉ यांना अटक करण्यात आली होती. पूर्णम हे 17 वर्षांपासून BSFमध्ये कार्यरत आहेत. गेल्या 10 एप्रिलपासून भारत पंजाब सीमेवर तैनात असलेल्या एका गस्ती पथकाचा ते भाग होते. पूर्णमच्या घरच्यांना जेव्हा त्यांची बातमी कळली तेव्हा सर्वजण काळजीत पडले होते. पश्चिम बंगालच्या हुगळी जिल्ह्यातील रिशरा भागात राहणाऱ्या पूर्णम यांच्या गर्भवती पत्नी रजनी यांना जेव्हा याबाबत समजलं तेव्हा त्या थेट वाघा अटारी सीमेवर पोहोचल्या. तेव्हा अधिकाऱ्यांनी त्यांना खात्री दिली की पूर्णम सुरक्षित असून त्यांना भारतात परत आणण्याचे पूर्ण प्रयत्न सुरू आहेत. एकीकडे हे होत असताना दुसरीकडे ऑपरेशन सिंदूर सुरू झालं. भारताने दहशतवादास चोख प्रत्युत्तर देण्यास सुरुवात केली. भारताने ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तान आणि POK जवळ 100 दहशतवादी ठार मारले. त्यासोबतच जवळपास 35 ते 40 पाक सैनिकांचाही खात्मा झाल्याची माहिती आहे. भारतीय शस्त्रास्त्रांनी थेट इस्लामाबादपर्यंत धडक मारली होती. ऑपरेशन सिंदूरचे भारताने ठरवलेले दहशतवादी आणि त्यांचे तळ नष्ट करण्याचे उद्दिष्ट पूर्णपणे साध्य झाल्याचे एअर मार्शल AK Bharti यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. यात Chaklala airbase, Murid airbase, Rafiqui airbase, Rahim Yar Khan airbase, Sukkur airbase, Chunian airbase यांचा समावेश आहे. यातून भारताने पाकिस्तानला हे संकेत दिलेत की कुठलीच गोष्ट भारताच्या आवाक्याबाहेर नाही. भारताने ऑपरेशन सिंदूरद्वारे दाखवलेल्या सैन्य सामर्थ्यामुळे माघार घेऊन पाकिस्तानने अखेर भारताकडे सैन्य कारवाई थांबवण्याची विनंती केली. भारताने ही विनंती मान्य करून सैन्य कारवाई थांबवण्याचा निर्णयही घेतला. मात्र भारताविरोधात यापुढे कोणत्याही प्रकारची आगळीक केल्यास ती कृती ॲक्ट ऑफ वॉर अर्थात भारताविरुद्ध युद्धाची कृती मानली जाईल आणि त्यानुसार त्याला प्रत्युत्तर दिले जाईल असा निर्णय घेण्यात आल्याची माहिती सरकारी सूत्रांनी दिली.
भारतीय हवाई दलाचे विंग कमांडर अभिनंदन वर्धमान हे सुद्धा प्रत्येकाला ठाऊक असतील. तेच अभिनंदन ज्यांनी बालाकोट एअर स्ट्राईक नंतर MiG-21 bison लढाऊ विमानाने पाकिस्तानचे F-16 jet पाडलं होतं. तथापि या काळात त्यांचे जेटही खराब झाले आणि ते चुकून पाकिस्तानच्या प्रदेशात पडले. तेव्हा पाकिस्तानी सैन्याने त्यांना ताब्यात घेतले खरे, मात्र 60 तासानंतर का होईना पाकिस्तानला त्यांना सुरक्षितपणे भारतात परत करावंच लागलं. त्यानंतर आज BSF जवान पूर्णम कुमार यांच्या भारतात येण्याने अनेकांच्या छाती अभिमानाने फुलून आल्या आहेत. सोशल मीडियावर देखील अनेकांनी भारतीय सैन्याचे आणि विशेषतः पंतप्रधान नरेंद्र मोदींचे कौतुक करण्यास सुरुवात केली आहे. ही आजच्या भारताची ताकद आहे. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.